नमस्कार. आज आपण जरा ankur warikoo यांच्या make epic money या पुस्तकावर बोलूया.
हो, नक्कीच.
पैशांबद्दलची आपली जी काही विचारसरणी आहे ना, ती बदलायला आणि आर्थिक स्वातंत्र्याकडे जायला अ, काही मदत होईल का यातून, ते बघूया.
हं. हं. बरोबर.
आणि विशेष म्हणजे लेखक काही स्वतःला मोठे तज्ज्ञ वगैरे म्हणवत नाहीत.
नाही नाही.
त्यांचे स्वतःचे अनुभव आणि चुकांमधून काय शिकले ते त्यांनी मांडले.
अगदी, पण प्रामाणिकपणे मांडलंय.
चला तर मग सुरुवात करूया. पहिला मुद्दा हा की अनेकांना वाटतं पैसे कमी आहेत किंवा ज्ञान नाही म्हणून श्रीमंत होता येत नाही.
हं.
पण पुस्तकात म्हटलंय की खरी अडचण दुसरीच आहे.
अगदी बरोबर. म्हणजे खरी अडचण आपल्या डोक्यात आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
हो, म्हणजे त्या कल्पना की बाबा मध्यमवर्गीय माणसं काय श्रीमंत होणार नाहीत.
हो, हे ऐकतो आपण नेहमी.
किंवा मग पगार हा एकच मार्ग आहे पैसे मिळवायचा, किंवा हे पैशाचं गणित फारच क्लिष्ट आहे, आपल्याला नाही बाबा जमणार.
हम्म.
या ज्या कल्पना आहेत ना, त्या आपल्याला थांबवतात. म्हणजे बाहेरची परिस्थिती नाही तर आतला दृष्टिकोन.
म्हणजे आधी हे विचार बदलायला हवेत.
अगदी.
ही पहिली पायरी आहे.
बरं, समजा मानसिकता बदलली, मग मग पहिलं पाऊल कोणतं? आर्थिक नियोजनासाठी काही बेसिक गोष्टी समजून घ्यायला हव्यात का?
हो, नक्कीच. सगळ्यात म्हणजे अगदी पायाभूत गोष्ट आहे ॲसेट आणि लायाबिलिटी यातला फरक समजून घेणं.
ॲसेट आणि लायबिलिटी.
हो. सोप्या भाषेत सांगायचं तर जी गोष्ट तुमच्या खिशात पैसे टाकते ती झाली ॲसेट.
हं. उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ स्टॉक्स, म्युच्युअल फंड्स किंवा समजा एखादं घर आहे जे तुम्ही भाड्याने दिलंय, त्यातून येणारं भाडं.
हं. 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 नियमित उत्पन्न.
बरोबर. आणि या उलट जी गोष्ट तुमच्या खिशातून पैसे नेते किंवा जिची किंमत हळूहळू कमी होते.
हं. हं. ती लायबिलिटी.
अगदी. जसं की स्वतःच्या वापरासाठी घेतलेली महागडी गाडी, जिला मेंटेनन्स लागतो, कर्जाचे हफ्ते जातात आणि गाडीची किंमत पण कमी होते वर्षानुवर्षे.
हं. हां. बरोबर. लेखक म्हणतात की श्रीमंत लोक ॲसेट जमा करण्यावर जास्त भर देतात.
आणि गंमत म्हणजे स्वतःवर केलेली गुंतवणूक, म्हणजे आपलं शिक्षण, आपली स्किल्स हे सगळ्यात मोठा ॲसेट आहे असंही ते म्हणतात.
अगदी बरोबर, कारण ते तुम्हाला भविष्यात जास्त पैसे कमवायला मदत करतं.
हे पटलं. आता हे झालं मोठं चित्र. पण रोजच्या खर्चाचं काय? बजेट वगैरे बनवणं ते महत्वाचं आहे का? अनेकांना कंटाळा येतो त्याचा.
हो, कंटाळा येतो हे खरं आहे, पण ते गरजेचं आहे. लेखक एक सोपा नियम सांगतात, पन्नास तीस वीस नियम.
पन्नास तीस वीस म्हणजे?
म्हणजे तुमचा जो काही पगार येतो, कर वगैरे जाऊन पोस्ट टॅक्स, त्यातले पन्नास टक्के तुमच्या गरजांवर खर्च करा, म्हणजे जेवण, घरभाडं, प्रवास.
ओके, गरजेच्या गोष्टी.
तीस टक्के तुमच्या आवडीच्या गोष्टींवर, म्हणजे हॉटेलात खाणं, शॉपिंग, सिनेमे, छंद.
वॉन्ट्स म्हणतो आपण ज्याला.
हो, वॉन्ट्स. आणि उरलेले वीस टक्के ते बचत आणि गुंतवणुकीसाठी बाजूला काढायचे.
पन्नास गरजा, तीस आवडी, वीस बचत गुंतवणूक. ठीक आहे.
पण यात अजून एक महत्वाची गोष्ट आहे.
कोणती?
जेव्हा तुमचं उत्पन्न वाढेल, म्हणजे पगार वाढला किंवा बोनस मिळाला, तेव्हा वाढलेलं उत्पन्नाचं गणित बदलायचं.
हो.
वाढलेल्या पैशांपैकी पन्नास टक्के गुंतवणुकीत टाकायचे.
अच्छा, नेहमीच्या वीस टक्केऐवजी वाढलेल्या रकमेतले पन्नास टक्के.
बरोबर. तीस टक्के आवडीच्या गोष्टींवर आणि फक्त वीस टक्के गरजांवर.
म्हणजे गरजा उत्पन्नासोबत वाढवायच्या नाहीत फारशा.
अगदी. नाहीतर काय होतं, पगार वाढला की खर्चही वाढतो आणि माणूस आहे तिथेच राहतो, गुंतवणूक वाढत नाही.
हा महत्वाचा मुद्दा आहे. सवय लावायला हवी. बरं, आता बचतीचं ठरलं, पण पैसे नुसते बाजूला ठेवून वाढत नाहीत. गुंतवणूक कधी सुरू करावी? लगेच की थांबावं?
अजिबात थांबू नये. हीच तर मोठी चूक होते. लोकांना वाटतं खूप पैसे जमल्यावर गुंतवणूक करायची.
हो, तसंच वाटतं अनेकांना.
पण तसं नाहीये. अगदी कमी रकमेने, अगदी पाचशे रुपयांपासून सुद्धा सुरुवात करता येते आणि शक्य तितक्या लवकर करावी.
लवकर का?
कारण चक्रवाढ व्याज, कंपाऊंड इंटरेस्ट, ती जादू म्हणतात त्याला.
हां.
हो, कारण तुमचे पैसे अजून पैसे कमवतात आणि तुम्ही जितक्या लवकर सुरुवात कराल तितका जास्त वेळ तुमच्या पैशाला वाढायला मिळेल. वेळ, टाइम हेच गुंतवणुकीतलं सगळ्यात महत्त्वाचं शास्त्र आहे.
ते उदाहरण आठवतंय मला पुस्तकातलं. वयाच्या विसाव्या वर्षी दरमहा पाचशे रुपये गुंतवले तर साठव्या वर्षी साठ लाखांपर्यंत पोहोचू शकतात.
बरोबर.
पण जर तिसाव्या वर्षी सुरुवात केली तर तेच पैसे फक्त सतरा अठरा लाख होतात.
बघितलं, दहा वर्षांच्या उशिराचा केवढा मोठा फरक पडतो.
खरंय, म्हणजे योग्य वेळेची वाट बघण्यात अर्थ नाही.
अजिबात नाही. आजची वेळच योग्य आहे.
पण मग धोका असतो म्हणतात गुंतवणुकीत. शेअर बाजार, म्युच्युअल फंड, भीती वाटते लोकांना.
धोका तर आहेच की. अगदी बँकेत पैसे ठेवणं सुद्धा हंड्रेड पर्सेंट सुरक्षित कसं म्हणणार? महागाई तुमचे पैसे खातेच हळूहळू.
महागाई, इन्फ्लेशन हा मुद्दा विसरतात लोक.
बरोबर. पण धोका कमी करण्याचे मार्ग आहेत ना. सुरुवात करणाऱ्यांसाठी म्युच्युअल फंडमधली S I P, systematic investment plan हा चांगला पर्याय आहे.
सिपने धोका कसा कमी होतो?
कारण तुम्ही दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवता. बाजार वर असला की थोडे कमी युनिट्स मिळतात, बाजार खाली असला की त्याच पैशात जास्त युनिट्स.
अच्छा, सरासरी होते म्हणजे.
हो, त्याला रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग म्हणतात. त्यामुळे दीर्घकाळात तुमची सरासरी खरेदी किंमत नियंत्रणात राहते आणि बाजारातल्या रोजच्या चढउतारांचा थेट परिणाम कमी होतो.
म्हणजे नियमित आणि दीर्घकाळ गुंतवणूक केली तर?
तर धोका बऱ्यापैकी कमी होतो. शिस्त लागते फक्त.
बरोबर, शिस्त महत्वाची. आता शेवटचा मुद्दा घेऊया. पैशांबाबत लोक कोणत्या सामान्य चुका करतात ज्या टाळायला हव्यात?
अम, तशा अनेक आहेत, पण काही मुख्य म्हणजे एक तर फक्त पगारावर अवलंबून राहणं, उत्पन्नाचा एकच स्रोत ठेवणं.
हो, ते धोकादायक असू शकतं.
दुसरं म्हणजे महागाईकडे लक्षच न देणं. तिसरं, ऐपत नसताना खर्च करणं, विशेषतः Credit Card वापरून.
हां, कर्जाच्या जाळ्यात अडकणं.
आणि एक खूप महत्वाची चूक, सतत इतरांशी तुलना करणं. त्याच्याकडे काय आहे, माझ्याकडे काय नाही.
हो, सोशल मीडियामुळे हे वाढलंय खूप.
अगदी. आणि मग त्या दबावाखाली किंवा भीतीपोटी किंवा लोभामुळे भावनिक होऊन आर्थिक निर्णय घेणं, हे टाळायला हवं. चुका होतात, पण त्यातून शिकायला हवं.
बरोबर. तर आजच्या चर्चेतून काय काय घेतलं आपण? पैशांबद्दलच्या ज्या काही आपल्या कल्पना आहेत त्या तपासा आणि बदला.
हम्म.
ॲसेट आणि लायबिलिटीमधला फरक नीट समजून घ्या.
बरोबर.
पन्नास तीस वीस नियमाने बजेट करा आणि उत्पन्न वाढल्यावर गुंतवणुकीचा वाटा वाढवा.
हो.
गुंतवणुकीची सुरुवात लवकर करा, अगदी कमी रकमेने का होईना, आणि चक्रवाढ व्याजाचा फायदा घ्या.
आणि एस आय पी सारख्या मार्गाने धोका कमी करता येतो.
हो.
आणि हे लक्षात ठेवायला हवं की फक्त पैसे कमवणं म्हणजे श्रीमंती नाही.
म्हणजे?
म्हणजे ते पैसे टिकवणं आणि ते योग्य रीतीने वाढवणं यात खरी श्रीमंती आहे. संपत्ती ही तुमच्या सवयी आणि मानसिकतेत असते, फक्त बँक बॅलन्समध्ये नाही.
अगदी बरोबर. जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण जे खर्च करतो त्यातला किती खर्च आपल्या खऱ्या आनंदासाठी असतो आणि किती फक्त इतरांना दाखवण्यासाठी किंवा सामाजिक दबावापोटी?
हम्म.
आपल्या अहंकाराचा म्हणजे इगोचा आपल्या पाकिटावर किती परिणाम होतो याचा विचार केलाय कधी?